वळूयात पुढच्या बातमीकडं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये मोठी फूट पडणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत हे भाजपच्या वाटेवर असल्याची कुजबूज सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून सदाभाऊ खोत आणि स्वाभिमानी पक्षाचे अध्यक्ष राजू शेट्टी यांच्यामध्ये मतभेद निर्माण झाल्याची चर्चा आहे. त्याचाच फायदा घेत भाजपनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये ताकद वाढवण्यासाठी सदाभाऊ खोत यांना अधिकची मंत्रिपदं देऊ केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विशेष म्हणजे सदाभाऊ खोत यांनीही भाजपच्या वाटेवर असल्याच्या बातमीला थेट नकार दिला नाही. पण भाजपच्या वाटेवर असल्याच्या बातम्या निराधार असल्याचं सदाभाऊ खोत यांनी कोल्हापुरात सांगितलं. दरम्यान आपल्याला मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आणि त्यांनी दिलेल्या आदेशानुसारच काम करायचं असल्याचंही खोत यांनी स्पष्ट केलं. महाराष्ट्राच्या हितासाठी सरकार जी जबाबदारी देईल ती पार पाडण्यास आपण तयार असल्याचं मतही त्यांनी यावेळी नोंदवलं. दुसरीकडे राजू शेट्टी यांनी मात्र अशा कोणत्याही फुटीचा इन्कार केला आहे. भाजपमध्ये सक्षम मंत्र्यांची वाणवा असल्याचं सदाभाऊंना वाढीव मंत्रिपद दिल्याचा दावा शेट्टी यांनी केला आहे.